नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आले मी कामावर, 6:15 वाजले. तर आज तर लय उशीर झाला कालच्यापेक्षा, पण बस लवकर येत नाही त्याच्यामुळे लेट झालं. आता आले. तर चला, सकाळचं वातावरण बघा मस्तपैकी. उशीर झाल्यावर लय गडबडून जाते, काय करू. तर आले आता, बघा छान असं वातावरण, लाईटी बिटी लावलेल्या आहेत. अजून 6:15 वाजलेत, जाते आता. सकाळचं छान वातावरण आहे आणि थंडी नाही आता. तर नाश्ता केला तरी पाणी भरलं नाही, फक्त टाकीत पाणी भरलं, प्यायचं पाणी काय भरलं नाही. तर आता प्यायचं पाणी घरी गेल्यानंतर मस्तपैकी घरी गेल्यावर भरणार आहे, त्याच्यामुळे मग पाणी भरत बसले असते, अजून लेट झालं असतं. त्याच्यामुळे चला आता टाकी तर फुल भरून घेतलेली, म्हणलं आता नंतर बाकीचं. तर कसं वाटतंय बघा सकाळचं वातावरण, छान असं गार्डन, शोचे झाडं आहेत हे मस्तपैकी असे लावलेले. तर चला एंट्री करते, दम लागला आहे थोडी तर. चला ठेवते. घरी गेली आता लिफ्टचं बटन दाबते, आली लिफ्टमध्ये.
Doors closing.
चल बाई लवकर. अरे देवा देवा, दम लागला मला.
Going up.
एवढी पटापट आले आज याला बसला लय उशीर मला आज. काय करायचंय, लय जीवाची धावपळ आहे सकाळी सकाळी. काय करता, काम केल्याशिवाय पर्याय नाही, काम करावंच लागतंय.
Level 5.
काय करताय. आले. चला आता नंतर बोलते. सगळ्यांना आले मी आता कामावून एवढ्यातच, आणि आता आवरायचं आहे घरातलं काम, पाणी वगैरे भरायचं आहे, भांडे घासायचे, बॉटल सगळ्या मोकळ्याच आहेत, सकाळी भरलंच नाही पाणी. आणि माठामध्ये तरी इथं कालच भरून ठेवलेलं आहे, बॉटल खाली झालेलं आहे. आता प्यायचं पाणी भरायचं त्याच्यात धुवून, आणि टाकीला वरती पाणी लावलं आहे, आता अर्धीच्या वर भरली. आणि भांडे राहिले तर अजून घासायचे. बघा आल्या आल्याच काम असतंय घरात, असं बसायला 5 मिनटं टाईम नाही. आले का लगेच कामाला सुरुवात घरातल्या. अजून घराला झाडू मारायचं आहे, घर पुसायचं आहे, कपडे धुवायचे, सगळे बाथरूममध्ये कपडे पडले एवढे धुवायचे. हे बघा हे कपडे एवढे राहिले धुवायचे, एक काम आहे का, काय करायचं आता आवरते. अजून भाकर बनवायची बाजरीची. सकाळी चपात्या भाजी बनवली होती मेथीची, पण मला चपाती नाही आवडत, कधी कधी मला बाजरीची भाकर आवडते. तर मग आता मेथीच्या भाकरीचे बरोबर मी बाजरीची भाकर मेथीच्या भाजीसोबत मी बाजरीची भाकर बनवणार आहे आणि नंतर जेवण करणार आहे. आता सगळं काम केल्याच्या आधी मला जेवण नाही करू वाटत, सगळं काम केल्याच्या नंतर मग मला निवांत जेवू वाटतं.
निवांत जेवण करते मग मी रोज. मग ते घरातलं सगळं काम पडलेलं तसंच, आणि ते जेवण करायचं ना, जेवण केल्यावर मग कंटाळा येतो काम करायला, असं आहे. तर मग मी घरात म्हणजे कामावून आल्या आल्या घरात आले का लगेच पहिलं घरातलं काम सगळं आवरून घेत असते. आणि मग निवांत आपलं जेवायचं, व्हिडिओ बनवायचं, काय बनवायचं ते नसेल बनवायचं तर आपला थोडासा मोबाईल बघायचा आणि थोडा आराम करायचा 1-2 तास, तर असं असतंय. तर मग चला आत्ताच मी आले आणि आता घेते सगळं घरातलं काम करून आवरून. तर चला मग कसा वाटता व्हिडिओ सांगा नक्की, आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. माझं आता सगळं काम वगैरे आवरलेलं आहे आणि आता भांडे कपडे सगळं सगळं म्हणजे सगळं काम आवरलेलं आहे माझं. आणि आता बसले जेवण करायला. हे बघा जेवण घेतलंय आणि जेवण करते आता. आता वाजलाय 1:30. रोज मला ह्याच टाईम होतोय, 1-1:30 1-1:30 वाजताच वाजता जेवण करायला. तर मस्तपैकी बाजरीची भाकरी बनवली गरम गरम. हे बघा बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, कांदा, मस्तपैकी जेवण करते आता. हे बघा मेथीची भाजी, लोणचं, ही शेंगदाण्याची चटणी, हे कांदा, मस्तपैकी करते जेवण आता. या तुम्ही पण जेवण करायला. मुगाची डाळ टाकून मस्तपैकी भाजी बनवली होती सकाळी, चपाती बनवली होती, पण मला मेथीच्या भाजीसोबत मला भाकर आवडती, चपाती नाही आवडत, तर मी भाकर बनवली मग. आणि ही बघा शेंगदाण्याची चटणी, हिरव्या मिरचीत लसूण टाकून मस्तपैकी हे लोणचं, कांदा, भाजी आणि भाकरी. तर या तुम्ही पण जेवण करायला. चला व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. जेवण करते आता. चला बाय बाय.